हाय फ्रेंड्स, मी पूनम. मी स्वागत करते माझ्या क्युटीपाई श्रेया यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? चिमुकले आता बोटाला धरून पावलं टाकायला लागले आहेत. एवढे एवढे पाय आता पावलं टाकतायत, ओरडतायत, खिदळतायत. मस्त मज्जा येते आणि दमवतेही त्याच प्रमाणात. मध्येच व्हिडिओमध्ये आवाजही आला असेल, कशी ओरडते. आयुष्य ना कालचे आहे ना आजचे आहे, जीवन फक्त या क्षणात आहे. या क्षणाचा अनुभव हेच जीवन आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे झटपट होणारा मसाले भात. त्यासाठी साहित्य लागणार आहे दालचिनी, लवंग, तमालपत्री, बिर्याणी मसाला, उभा चिरून घेतलेला कांदा, छोटा बारीक चिरलेला टोमॅटो. कांदे मी दोन बारीक चिरून घेतलेले आहेत, एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ, वाटाणा आणि मला आवडतो त्यामुळे मी त्याच्यात बटाटाही ॲड करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तोही घालू शकता. कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये थोडा आलं लसूण पेस्ट भाजून घेतली. लसूण थोडा ठेचूनच घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातला आणि तो फ्राय करून घ्यायला लागले. कांदा छानपैकी मस्त लाल होईपर्यंत त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये टाकायची दालचिनी, तमालपत्री, लवंग हे जे जिन्नस आहेत, तसेच एक हिरवी वेलची त्याच्यामध्ये टाकून छानपैकी त्याच्यामध्ये ते भाजून घ्यायचं. सुरुवातीला ते टाकल्यानंतर ते जळण्याची शक्यता असते, त्यानंतर त्यामुळे कांदा भाजत असताना टाकलं तर उत्तमच. ते त्याच्यामध्ये छानपैकी भाजून घ्या. मध्ये व्हिडिओमध्ये अधेमध्ये बाळाचा आवाज येत असेल त्यासाठी सॉरी, ते आमचं बॅकग्राऊंड म्युझिक आहे असं समजा. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तो जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून भाजून घ्यायचा. जपून टाक पाऊल इथे प्रत्येक वाट आपली नसते, जपून ठेव विश्वास इथे प्रत्येक माणूस आपला नसतो, जपून घे निर्णय इथे प्रत्येक पर्याय आपला नसतो. अशा प्रकारे कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये वाटाणा टाकायचा. वाटाणा मस्तपैकी त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा. तेलात तो चांगला चटचट भाजला पाहिजे, तडतडला पाहिजे. आणि नंतर त्याच्यामध्ये नंतर त्याच्यामध्ये टाकला माझा फेवरेट बटाटा. मला फेवरेट बटाटा ऑल टाईम आवडतो. मग त्याच्यामध्ये बटाटा टाकला आणि बटाटाही मिक्स करून भाजून घेतला. हो, आणि हे सगळं करताना एक लक्षात ठेवा की मसाले भात करताना त्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी गरम करून टाकलं ना तर त्या भाताला टेस्ट मस्तच येते. मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज बिर्याणी असो, साधा आपला सिंपल मसाले भात असो किंवा एखादी आमटी करत असाल तर तेव्हा एक पाणी गरम करून जर त्याच्यामध्ये टाकलं तर त्याला टेस्ट एक मस्तच येते. आणि आम्ही भात करताना मी करते आपला जो इंद्रायणी असतो ना त्याचा भात.
त्यामुळे हे करत करतच दुसऱ्या साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवावं. नंतर त्यामध्ये टाकलं चवीपुरतं मीठ. तुमच्या अंदाजानं तुमच्या भाताला जेवढं मीठ टाकला लागतं तेवढं मीठ टाका. नंतर त्याच्यामध्ये टाकलं आपला सुहाना मसाला, तो टाकला आणि त्याच्यानंतर ते मिक्स करून घेतलं. ते मिक्स करून झाल्यानंतर ते मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही जेवढा ता भात बनवणार आहे तेवढं तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून घ्या. नंतर ते हे सगळे जिन्नस छानपैकी तेलात भाजून झाल्यानंतर तुम्हाला जेवढा भात बनवायचा आहे तेवढा तांदूळ यामध्ये मिक्स करा. छानपैकी हे मिक्स करून घ्या आणि हे भाजून तांदूळ ह्याच्यामध्ये भाजून घेतल्यानंतर सुरुवातीला थोडंसं पाणी टाका आणि पाण्याचा अंदाज जर तुम्हाला येत नसेल तर ज्या वाटीने तुम्ही भा तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने किंवा त्याच भांड्याने जर तुम्ही एक वाटी तांदूळ घेतला असेल तर त्यासाठी दोन वाट्या पाणी असं प्रमाण घ्यावे, त्यामुळे भात व्यवस्थित होतो. आणि त्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे ते त्याच्यात मिक्स करावं. नंतर वरून थोडी कोथिंबीर टाकली. मी एक वाटी तांदूळ घेतलेला त्यामुळे दोन वाट्या पाणी त्याच्यामध्ये मिक्स केलं, कोथिंबीर टाकली आणि झाकण लावून बंद करून तीन शिट्ट्या काढल्या तर आपला भात अशा प्रकारे रेडी आहे. किती मस्त दिसतोय आणि चवीलाही मस्त झालेला भात कसा छान दिसतोय बघा. बघितल्यानंतरच असं वाटतंय जाऊन खा. तरीही अशा प्रकारे साधे सिंपल मसाले भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. लगेच झटपट होणारा आणि जास्त वेळही न लागणार नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.